ज्येष्ठ चित्रपट निर्माते आणि गायक, टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार यांच्या हत्या नुसतीच खंडणीसाठी झाली नव्हती, तर बॉलिवूडचे इस्लामीकरण करण्यासाठी त्यांच्या करण्यात आली होती. त्यांची अनेक देवदेवता, धार्मिक भक्तीची गाणी गायली. टी सिरीजच्या माध्यमातून सुपरहिट अल्बम आणले आणि त्यांच्या मृत्यूनंतर भक्तिपर गाणी बॉलिवूडमधून गायबच झाली. त्यांच्या जाण्यानंतर कधीच हिंदू सण उत्सवाची गाणी बनली नाही. उलट हिंदू धर्माचा अपमान करण्याचा प्रयत्न केला गेला. कुख्यात गुंड दाऊद यांच्या इशाऱ्यावर बॉलिवूड चालत असे. जी लोक त्यांच्या इशाऱ्यावर नाचत असे ते फक्त स्टार बनत असे. खान कंपनी देखील त्याला अपवाद नव्हती. सलमान खान यांनी अभिनेत्री ऐश्वर्या राय यांना दाऊद पुढे डान्स करायला सांगितले होते. हा किस्सा वाचला असेल तुम्ही. दाऊदची प्रेयसी पण प्रसिद्ध अभिनेत्री मंदाकिनी होती. आणि आता त्यांचा मुलगा भूषण कुमार मात्र बापाच्या पावलावर पाय ठेवून सोडून त्यात चाटत बसला, कारण त्यांच्या जीवालाही धोका असू शकतो. कदाचित हे लोक त्यांची कामे अशीच करून घेतात आणि कितीतरी बॉलिवूडवाल्यांना अशा फंड्यात पडायचं नसतं, पण तसं करायला लावलं जातं, नाहीतर त्यांना काम मिळणार नाही ही धमकी मिळालेली असते. अशी धमकी गुलशन कुमारजी यांना पण मिळाली होती, पण ते मात्र घाबरले नाहीत आणि मंदिरातून थेट येत असताना त्यांच्यावर काही जणांनी हल्ला केला आणि आपला सनातन धर्मासाठी त्यांना बलिदान दिलं. त्याचा मला अभिमान आहे. म्हणजेच बॉलिवूड म्हणजेच दहशतवादच होता. संजय दत्तने मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात नाव येणं यातून पण एक भरपूर काही निष्पन्न होत आहे.